आता मराठ्याला देताना गांड दुखाली. त्या कुत्र्या भुजबळवणी तर पैसे देऊन तर कोणाच्या सभा करीत नाही. कुत्रा मराठा ही बारामतीचा हा ही बी देणारा ती कोण होता? याची माय घातली त्याच्या कोकणात कणकवली मधल्या प्रचारला मी लातूरून नाही जर गेलो त्याच्या मायला तर मला विचारा तुम्ही त्या कोडला बघू. तुम्ही चांगले समजलो पवाराला, तुम्ही मराठीचे समजलो, पण ही आवलाची नाही तर द्या. दादाला जर म्हणले हिची खुट्टी एवढी हाणायची, त्याच्या एवढी हाणायची. दादाला जर म्हणले उगाच्या फालतू नेत्याने उगाच जन्मलो हा कागदावर मराठा केशवर तुझ्या तुझी माय घाल तिकडे जा तिकडे, असं नाही, तसं नाही. पण त्यांनाही माहित आहे ह्याचा बिली खुटा मोठा आहे म्हणून. नाही, नाही. त्या कुत्र्या भुजबळवणी तर पैसे देऊन तर कोणाच्या सभा करीत नाही. मुंबईला गेलो, लातूर जिल्ह्यामधली मी आंतरवालीच्या मोठ्या सभेला आलो होतो. लातूर जिल्ह्यामधली मी शेतकरी आहो, एकही सभा सोडलं नाही. आता तुम्ही म्हणताल मी एकटा, माझे दोन पोरं सोबत घेऊन, आत्ता माझं पोरग सोबत आहे. आता जे म्हणलो तुम्हाला ओबीसी सोबत आहे, मी सोबत आहो, कारण मला तिची जाण आहे मी किती फी भरायला आहो. माझा मित्रच आहे ओबीसीचा मित्र असल्याशिवाय माझ्या सोबत आला का इथं? त्याने किती भराय? त्याने 3000 भरायले, मी 30,000 भरला आणि त्यानं माझ्या सोबत आहे.
30,000 भरणाऱ्याला एक्स्ट्रा शिकवत असते ना मग.
कोण कशाचं शिकवल्यात राव?
मग
त्यांच्या मशीनचं आम्ही एक एक रुपया जमा केला शेकड्यावर मशीन घेऊ शकतो ना.
नाही, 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 किती हो, भैया, भैया, थांबा.
शेकड्यावर मशीन खरेदी करू शकतो आम्ही.
भैया, किती मोठे शोकांतिका एक विचार करा. हा? तुम्ही माणूस आहात, मी माणूस आहोत, तुमच्या जातीवर का बरोबर जातीवर नियम म्हणजे आमचं पाप आहे का मराठा जन्म म्हणून? हा? आरक्षणाचे जनक कोण आहेत तुम्ही सांगा मला, कोण आहे?
छत्रपती शाहू महाराज.
शाहू महाराज. त्यांची जात कोणती होती?
मराठा.
मग मराठ्याकून घेताना गोड वाटलं, आता मराठ्याला देताना गांड दुखाली का? आणि हे बी कुत्रा मराठा ही बारामतीचा, हा हे बी देणारा हे कोण होता? नाही ते अहो ते कागदोपत्र ह्यांचं रक्त तपासण्यात येईल तेव्हा होईल ती काय कमी ना. कागदोपत्री तर मराठी आहेत का नाही? आहेत का कागदोपत्री मराठी? अरे तुम्ही मराठी मराठीवर बसता.
मतासाठी फक्त मराठी येतं. मतासाठी मराठी येतं, सर्टिफिकेट
मराठ्याने आजपर्यंतचा इतिहास आहे, 12 बलुतेदार 18 पगड जाती सोबत घेऊन चाललेला मराठा आहे. माझ्या गावात आज तीच प्रथा 400 वर्षापूर्वीची साध्य आज सुद्धा आमच्या सोबत आहे. उगणे ओबीसीची तुम्हाला आत्ता मी मुलाखत देतो. मग काय सोबत आहे? आमच्या रक्तात फरक अजून पडलेला नाही. शिवाजी महाराजाच्या रक्ताचंच रक्त आमच्यापाशी अजून बी आहे, म्हणून आमच्या सोबत सगळा समाज आहे. मग का बरं आहे? आमच्यात बदल झाला असं तर कोणी असतं का सोबत?
नाही, त्यांचा विश्वास आहे, त्यांचा विश्वास
सोबत नसतं कोणी बी. आम्हाला बघितलेली असती त्यांनी. अरे कोण ओबीसी, आता ओबीसी असू द्या, धनगर समाज असू द्या, ह्या कोडवाची पोळी पिकवायची हो.
सिलिंग ऍक्ट मध्ये नाही, भूदान चळवळीत दिल्या आम्ही, दान केल्या, दान केल्या. सिलिंग तर सरकारचं होतं, आम्ही भूदान केलं.
वर सांगू का? आता ते कसं आहे, आता लय जर वेळ बोलत बसतो तुमचा बी टाइम जाईल, नाहीतर माझ्यापाशी लय मुद्दे आहेत, लय मुद्दे आहेत. ते तायवाडे का म्हणला हातपाय तोडू हे ते म्हणला का?
शाळा काढल्या आम्ही.
तोडायची आणि मोडायची भाषा महाराष्ट्रात सगळ्यात नंबर 1 ला पुण्या जातीला जमते.
मराठा समाज फक्त मराठा त्याला करूच नाही भाषा तशी.
कुणाला जमते? कुणाला जमते? मराठ्याला. किती गुन्हे करचाल? किती गुन्हे करचाल? समजा माझं वय 45 आहे आता, किती वर्ष ठेवचाल बाई? कायदा मला माहित नाही, संविधान आम्ही वाचाय नाही. हा, मी मराठाच आहो, पण मला माहित आहे, मी संविधान मी वाचला. नियम तुम्हालाच माहित आहेत का?
मग कुठेतरी मुद्दाम भडकवण्याचं काम करताय का? त्याला माहिती आहे मराठा हा
जग्या करते हो भडकवायचं काम.
ह्यांना एकच आहे, जसं जाट समाजाचं आंदोलन चिघळावले, ह्यांनी चिघळावली, ह्यांनी चिघळावली, पटेलाचं आंदोलन गुजरातमध्ये चिघळावले, तसंच फक्त मराठा समाजाचं आंदोलन महाराष्ट्रात चिघळावायचं, ते आंदोलन दाबायचं. आता हे कोंबडी चोर कुडू मासे चोरी कोकणातलं का म्हणतं जरांग्यानं शिव्या दिला, त्याचे किती वाईट शब्द आहेत तुम्ही विचार करा.
त्याचीच मराठीची अवलाद आहे का ते इकडे बोलायले?
त्याची माय गाठली त्याच्या कोकणात कणकवली मधल्या प्रचारला मी लातूरून नाही जर गेलो त्याच्या मायला तर मला विचारा तुम्ही, त्या कोडला बघू दंडवत घालून पाया पडतो.
त्याची लायकी नाही, ते राहत नाही उभा, राहत नाही उभा, उभा राहू शकत नाही तो.
पण प्रत्येक प्रत्येक मराठ्याला सांगतो, हे कुत्र दिल्लीत नाही मुंबईत राहावं लागते ना, मुंबईत बी सोडा, सिंधुदुर्गात जाऊन लागते ना, सिंधुदुर्गात जिल्हा परिषद जाऊन लागते. त्याची लायकी आहे टीका करायची, लायकी आहे टीका करायची.
त्याची लायकीच नाही हो, उभा राहू शकत नाही ते.
आणि लई तर तेवढं खोलातून विचार करायचं म्हणलं, ही असला चोर राण्या, ही आदर्श चोर नांदेडचा,
बारा बाप्पा निघाला लय.
आणि नाही बघा की तुम्ही उभं विचार करा की शब्द बरं आहे का? आज दादाची इकडे परिस्थिती मरणाच्या दारात दादा उभा असल्यासारखी. हा शब्द कुठं ऐकला तुम्ही?
आणि पक्ष बदलण्यावर आहेत
हा शब्द हे पक्ष बदलणं काय, ह्याचे हारे तुरे काय, ह्यानं लगेच माय घातला राज्यसभेवर काय हाय. मग ज्या माणसाचे 5-6 दिवस उपोषण झाले, ज्या माणसाचं 5-6 दिवस उपोषण झाले त्या माणसाचं तुम्ही तुटत नाही.
ते अनाजी पंताची चाटायला चालली.
अहो तुम्हाला दुपारपर्यंत पाणी न देऊ द्या, तुम्ही तिसरं बोलता, मी बोलता, कोणी बोलतोय. आणि 5 दिवस 6 दिवस उपोषण केलेल्या माणसाचं संतुलन बिघडत नाही. जाईल बी का दिवस शब्द चुकीतून जाईल बी. आमच्या त्या ह्याच्या विद्यार्थ्याला आपल्या काय हो आपल्या आलेल्या दादानं बोलाय नाही तर ह्याच्या पीएचडी धारक विद्यार्थ्याला बोलाय दादानं. पण समजदार समाज आहो मी, आमच्या समाजाचे विद्यार्थी होते, तेवढा इश्यू केले का नाही? राण्याला तेवढं बरं कळालं, ह्यानं तुला बोलले, असं केले तसं केले, आणि आमच्या विद्यार्थ्याला बोलली ती, आणि तुझं आम्हाला माहित नाही, तू कुठवर आहेस ते आम्हाला माहित नाही.
अहो राहण्याची लायकी त्या भाषेपेक्षा खालची लायकी आहे त्याची.
अशोक चव्हाण कुठवर आहे, तू कुठवर आहेस, तू काय केलेस आम्हाला माहित नाही. पण ते आमचा मूर्खपणा तुम्हाला आजपर्यंत निवडून दिलो आम्ही, तुम्ही चांगले समजलो, पवाराला तुम्ही मराठीचे समजलो, पण ही आवलादी नाही तर त्या
मग आता 2024ला दादांनी प्रति सरकार तयार करावं, संपूर्ण सत्ता आणावी असं.
नाही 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 दादा म्हणजे दादानं काय करावं हे तेवढ्या आपल्या
शासनात मराठीत येणार.
दादाचं काय नाही,
दादानं काय करावं ह्याच्याबद्दल नाही, पण दादानं जर म्हणले हिची खुट्टी एवढी हाणायची, त्याच्या एवढी हाणू, दादा दादानं जर म्हणले का, दादानं जर म्हणले एवढी हाना, एवढी नाही हाणलो तर मराठा म्हणायचं नाही आपल्याला.
दादाचा खुट्टी हाणून कुठं तरी दुसरीकडे ठोकावं लागेल ना ती.
ठोकू दादा म्हणजे तिथं ठोकू, दादा म्हणजे तिथं ठोकू, नक्की ठोकू. आणि मी तर सांगतो तुम्हाला, मी माझं आयुष्य म्हणजे इथून पुढचं माझं जीवन समाजासाठीच मी सुद्धा घालणार. कारण एक माणूस एवढं काही नसताना म्हणजे मनाच्या दारात पाय देऊन उभारतोय, मग आपलं कर्तव्य काही आहे ना मराठा म्हणून आपलं का उगाच ह्या फालतू नेत्याने उगाच जन्मलो हा कागदावर मराठा केशीवर तुझ्या तुझ्या माय घाल तिकडे जा तिकडे, असं नाही, तसं नाही. आपलं बी काय तर कर्तव्य आहे. काही काही ना दिवस आपण तिथं दिलेच पाहिजे आणि देवच लागतंय मराठा समाज. आता एक कसं आहे ते एक बरं आता कसं शिंदे साहेब मराठा, शिंदे साहेबाला पुढे केलं तिथं सगळ्या जनतेला माहिती आहे, फडणवीसला पुढे केलं. अजून आली का फडणवीस पुढे? कुठं बोलले का?
पण नाही आले.
बाईट दिले का? मग का बरं नाही?
त्याच्यात हिंमतच नाही.
महाराष्ट्रातल्या सगळ्या खुट्ट्या तर त्याच्यापाशी, महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या खुट्ट्या, हा पक्षप्रवेश करून घेणे, कुणाला कुठं कुठे हाणायची, कुणाची काढायची, कुणाची घोटाळे बंद करायची, ह्याचे सगळं त्याच्यापाशी. ही बरं त्याला मुद्दा सुटणार, हे माझा मुद्दा का सुटणार त्याला?
दादा दादाला काय ते सांगा,
का बरं सुटत सर?
तोंडावर नाही यायचं ना त्यांना.
दादाला सांगा, दादा आपल्यासाठी महत्वाचा विषय.
आतापर्यंत कुठं दोन मुख्यमंत्री झालेत का आतापर्यंत?
दादाला सांगा
नाही नाही, एक हात जोडून तुमच्या म्हणजे तुमच्या माध्यमातून मला दादाला विनंती आहे, आपण काही म्हणजे पोचू शकलो नाही, कालपासून आलो इथं पण काही पोचू शकलो नाही, पण दादानं नाही शिर सलामत तो पगडी 50.
पगडी 50.
दादानं फक्त उपोषण, खरं सांगतो मी, दादानं उपोषण सोडावं, दादानं मन चाल तिथं जाऊ आपण, जीव देऊ आपण, कुठं बी जाऊ, कुठं बी जाऊ. आत्ता जीव इथं हायवेला चला बघा, दादा थोडाशी आदेश देऊ द्या, त्यांना उपोषण सोडावं ते दादा.
अहो, आपला जीव जाऊन द्यायचा, दादा सांगितलं त्यांचा घेतला आपण.
दादाच नाही तर मग आपण का करणार? असला दुसरा योद्धा मराठा समाजाला मिळणार नाही. आमचा मिळलता आमच्या जिल्ह्यातला, कोण लातूर जिल्ह्यातला अण्णासाहेब जावळे पाटील भेटलता, त्यांचा बी असंच हे झालं, म्हणजे योगांती हे झालं.
जावले पाटील, जावले पाटील.
विनायक मेटे साहेबाचा ऍक्सिडेंट झाला, ड्रायव्हर वाचला, मेटे साहेब मेले मधातल्या सीटवर.
अहो, ही सगळी टरबुजाची चाल आहे.
म्हणजे नाही आता बघा की आता म्हणजे खोलवर जायचं म्हणतर कुठवर कसं, मधातल्या सीटवरचे मेटे साहेब मेले. मेटे साहेबासोबत जरांगे दादानं बरेच सभा केले दादा, बरोबर, बरेच सभा केल्या. दादाचा बी अनुभव कमी नाही. मग हे दादाच्या मागे एवढं लागलेत का बरं? एखाद्या अडाणी कुठलं कमी अनुभवाचं असतं का, कमी अभ्यासाचं, त्यांना तिकडे जिरवली असते. पण त्यांनाही माहित आहे ह्याचा बेली खुटा मोठा आहे म्हणून. नाही नाही नाही, खरी गोष्ट आहे बरं का. ह्या बी माणसाला बक्कळ माहित आहे, म्हणजे ह्याचा अर्थ सांगायचं की बा ह्याही माणसाला भरपूर अनुभव आहे. कुठं मेटे साहेब असो ते दादा होतेच, आम्ही ते सगळं बघितलेलं आहोत. आम्ही लांबचे जरी असलो बी, लातूरमध्ये जरी असलो तर या मेटे साहेबाच्या ह्याच्यातून सगळं बघितलेले आहोत आम्ही.